नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण काही तोडगे, उपाय किंवा काही पूजेचं असा कुठलाही व्हिडिओ बघणार नाही आहोत. तर आज आज आपण बघणार आहोत मसाला शेंगदाणे कसे बनवायचे. यामुळे आपल्या तोंडाला डबल चव येते आणि जेवणसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला या लसणामुळं पचतं. तर ते शेंगदाणे कसे बनवायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथं मी अगोदर कढई तापत ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये पावशेर शेंगदाणे टाकलेले आहेत. हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला छान प्रकारे असे तळून घ्यायचे आहेत. एकदम तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यात शेंगदाणे टाकायचे आहेत. चांगले शेंगदाणे तळून घ्यायचं आहे. तळून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. या शेंगदाण्यामुळं घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा तुम्हाला रोज रोज तेच तेच भाज्यासुद्धा खाऊन कंटाळा आलेला असतो, तर भाजी कुठली का असेना त्याच्यासोबत आपल्याला तोंडी लावण्यासाठी ही मसाला शेंगदाणे बनवायचे आहेत. चवीलासुद्धा खूप छान लागतात आणि आपल्याला बघा, तुम्ही बनवून तर बघा एकदा घरामध्ये ट्राय तर करून बघा. कितीही आजारी माणूस असेल किंवा घरी कोणी नवीन पाहुणे येणार असतील तर थोडंसं ताटाला काहीतरी वेगळं आपल्याला बनवायचं आहे. माझे जे शेंगदाणे आहेत ते जास्त झालेले आहेत. आपल्याला लसूणसुद्धा जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि इतकं सुंदर आणि इतकी छान चव लागते, आंबट, तिखट, खरट असं एकदम छान. तुम्ही एकदा खरी घरी नक्की ट्राय करून बघा. याच्यासाठी आपल्याला आपल्या घरातीलच साहित्य लागतं. त्याच्यासाठी आपल्याला लागतो लसूण, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि एक अर्धा लिंबू लागणार आहे. बस इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तुमच्या घरामध्ये जितके माणसं असतील तितकं तुम्ही बनवू शकता. एक चटाकपासून सुद्धा आपल्याला म्हणजे एक वाटीभर शेंगदाण्यापासून सुद्धा आपण हे बनवू शकतो. आता हे बनवून ठेवलेलं एका डब्यात भरून ठेवल्यानंतर एक आठवडाभर तरी आरामात जाईल. तर आपल्याला अर्धा पावशेर लसूण लागणार आहे आणि अर्धा पावशेर शेंगदाणे लागणार आहेत. त्या हिशोबानं तुम्ही घ्यायचं, ते एक वाटी आणि हे एक वाटी घ्यायचं. तळल्यानंतर लसूण तर खूपच छान लागतो ह्याच्यामध्ये, खूप म्हणजे खूप छान लागतो खायला. परत हिरवी मिरचीचे तुकडे करून घालायची किंवा लांबट चिरून घालायची. मी बघा इथं लांबट चिरून टाकलेली आहे. तर दररोज आपण भाजी, चपाती किंवा भाकरी, भाजी, भात हे तीन पदार्थ आपले कंपल्सरी आपल्या घरामध्ये असतात. भाजीचा रोज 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 खाऊन तोच तोच कटाळा आलेला असतो. तर आपल्याला कधी आपण कोशिंबीर करतो, कधी भजी पापड करतो, कधी चटण्या असतात, तर हे सगळं आपल्या ताटाला असतंच. पण थोडासा हा वेगळा पदार्थ तुम्हाला करून बघायचा आहे.
यामुळे आपल्याला खायला पण छान लागतं, तोंडाला पण खूप छान चव येते आणि थोडंसं काहीतरी वेगळं केल्याचं आपल्यालासुद्धा एक समाधान मिळतं. घरातील सगळे आवडीनं खातात. तर सगळे शेंगदाणे बघा मी इथं तळून घेतलेले आहेत आणि लसूण माझा कमी पडला आहे, तर थोडासा लसूण झालेला आहे. पावशेर शेंगदाणे म्हटल्यानंतर पावशेर लसूण घ्यायला पाहिजे होता, पण लक्षात नाही आलं टी व्ही बघण्याच्या नादामध्ये. तर तुम्ही तसं करू नका, अर्धा अर्ध घ्या म्हणजे दोन्ही छान लागत. तर बघ, आणि लसूण ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेस एखादं ताट वगैरे आपल्याला तिथं समोर धरायचं आहे, कारण लसूण इतका उडतो ना, हाताला खूप चटके बसतात. मिरची जशी तेलात टाकल्यावर आपण उडते त्याप्रमाणे लसूणसुद्धा खूप प्रमाणामध्ये आपल्याला जे सगळं तेल वगैरे सगळे गॅसच्या आजूबाजूला पूर्ण सांडलं होतं. इतका हा लसूण तडतड करतो तेलामध्ये टाकल्यानंतर. पण तळ लसूण हे बघा तळून झालेला आहे. खूप छान लसणाचा असा वाससुद्धा येतोय. लसणाची पूर्ण एक एक कळी करून घ्यायची आहे. वरचं हातानं थोडंसं घासायचं, जास्त घासायचं नाही, थोडंसं घासून आपल्याला वरचं जी त्याची साल असते ती थोडीशी काढायची आहे, पूर्ण साल काढायची नाही. आणि छान प्रकारे आपल्याला लसूण घ्यायचा आहे, असा तळून घ्यायचा आहे. कोशिंबीरला शेंगदाण्याच्या चटणीला सुद्धा मागं टाकेल असा हा पदार्थ बनतो. आणि एक चपाती खायच्या जाय खाण्याऐवजी माणूस दोन चपात्या नक्कीच खातो, कारण हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये आपण तळून टाकलेली असते, त्याच्यामुळे खूप सुंदर चव लागते. खायलासुद्धा आपल्याला खूप भारी वाटतं बरं का. तर चांगल्या प्रकारे आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला परत एकदा सांगते, ज्यावेळेस तुम्ही लसूण टाकणार असाल त्यावेळेस वर ताट वगैरे किंवा कढईवर झाकायचं जर भांडं असेल एखादं तुमच्याकडं तर ते भांडंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर बघा इथं लसूण छान प्रकारे तळून झालेला आहे. तर लसूणसुद्धा आपल्याला एका भांड्यामध्ये म्हणजे जे शेंगदाणे आपण काढलेत त्याच शेंगदाण्याच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण काढून घ्यायचा आहे. घरामध्ये आपल्या सणवार असेल किंवा घरामध्ये कोणी नसेल तर आपण हे बनवून ठेवलं, त्याच्यामध्येच आपण काही भाजी थोड एखादी भाजी केली आणि चटणी वगैरे काही नसेल, लोणचं नसेल किंवा काही नसेल तर त्याच्यातसुद्धा आपण हे खाऊ शकतो. आणि जर हे सगळं तुम्ही असं भाजून घेतलं आणि हेच जर मिक्सरला फिरवलं सगळं असं लिंबू वगैरे टाकलेलं तर ह्याची चटणीसुद्धा खूप सुंदर लागते खायला, म्हणजे चवीला एकदम छान लागते. तर ती चटणीसुद्धा तुम्ही थोडंसं जास्त मीठ टाकून ती चटणीसुद्धा बनवून घेऊ शकता. तर बघा आता आपला लसूण आणि शेंगदाणे दोन्ही तळून झालेलं आहे. आता मी इथं टाकलेल्या आहेत मिरच्या, तर मिरच्या मी लांबट चिरून घेतल्या होत्या. तुम्हाला गोल छोटे छोटे तुकडे करून घेऊ शकता किंवा तुम्ही अख्ख्या मिरच्या टाकू शकता, पण अख्ख्या मिरच्याही जास्त तडतड करतात आणि आपल्या अंगावरती उडण्याची भीती असते, त्याच्यामुळं मिरच्या अख्ख्या कधीही टाकायच्या नाहीत. खायला पण छान लागतं असं तुकडे केलेले किंवा चिरून घेतलेले. तर बघा इथं खूप छान अशा मिरच्यासुद्धा मी तळून घेतल्या आता.
ह्या मिरच्याला चांगला असं कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत, कारण कच्च्या राहिल्या तर त्या चांगल्या नाही लागत. हे बघा, आपल्या मिरच्यासुद्धा इथं खूप सुंदर अशा प्रकारे तळून झालेल्या आहेत. तर मिरच्यासुद्धा आपल्याला त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण जितकं आपण साहित्य जे घेतलंय, शेंगदाणे आणि लसूण ज्या भांड्यामध्ये घेतले त्याच भांड्यात आपल्याला हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त जास्त प्रमाणामध्ये लसूण आणि थोड्याशा मिरच्या जरी क तळून घेतल्या तर खूप छान लागतात. इथं बघा, आता सगळं मी एका जागेवर काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान एका काटेरी चमच्यान किंवा साधा चमचा असला तरी चालतो, पण काटेरी चमच्यान चांगलं मिक्स होतं म्हणून मी घेतले. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये जास्त तिखट चालत असेल तर टाकू शकता, जर तिखट कोणी खात नसेल तर साधे शेंगदाणेसुद्धा चालतात. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तब्येत बरी नसल्यामुळं माझा आवाज खूपच वेगळा येत आहे आणि ज्यावेळेस व्हिडिओ बनवते त्यावेळेस घसा जो आहे तो खूप कोरडा पडतो आणि सारखं असं पाणी प्यावंसं वाटतं. त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही आवाजामध्ये किंवा काही कुठं बोलण्यामध्ये जर थोडंसं काही चुकलं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. तर हे बघा, इथं सगळं मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. थोडासा आपल्याला लाल तिखट किंवा मसाला असेल तर तो टाकायचा आहे. आपल्या घरातील माणसं तिखट किती प्रमाणात खातात त्याच्या त्याच्याप्रमाणे आपल्याला आपल्या तिखट मीठ टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यावरती लिंबू पिळायचा आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसं झालं, कसं लागत आहे ती. हे पाव पावशेरचं घेतले तर तुम्ही एक एक वाटीसुद्धा घरामध्ये करू शकता. तर हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती परत आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. खरंच लसूण खूपच कमी पडला आहे, माझा लक्ष कुठं होतं काय माहिती. लसूण जितका जास्त असेल तितकं खूप छान लागतं खायला पण. तुम्ही लसूण तर असा प्रकारे तळून कोणी कोणी काय करतं फक्त लसूणच जास्त घेतं आणि हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा असा तळून घेतात, खूप छान लागतं खायला ते पण. तर आता आपली जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे आता आपले तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ. आजचा मेनू आहे चपाती, वांग्याची भाजी आणि भात आणि त्याच्यासोबत ही तोंडी लावायला मसाला शेंगदाणे बनवलेले आहेत. चला, आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर हे बघा कशी दिसते.
तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, तुम्ही तुमच्याही तोंडाला खूप छान चव येईल, तुम्हालाही खायला बरं वाटेल. एकदम साध्या पद्धतीनं वांग्याची भाजी, भात, चपाती बनवलेली आहे. आणि आता मसाला शेंगदाणे आपण इथं घेणार आहोत. त्यानंतर कांदा, टोमॅटो हे सगळं आपलं असतं, पण एक वेगळा पदार्थ म्हणून आज आपण काहीतरी बनवलेला आहे, म्हणजे ट्रायसुद्धा केलेला आहे, तुमच्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघायचं आहे आणि कसं झालं आहे ते सांगायचं आहे. आपला आजचा व्हिडिओ फक्त आज रविवार असल्यामुळं तुम्हालासुद्धा काहीतरी वेगळं बनवण्यासाठी, रविवारी सगळे घरी माणसं असतात त्याच्यामुळं रविवार हा सगळ्यांच्या आवडीचा दिवस, सुट्टीचा दिवस असतो. तर सगळ्यांनासुद्धा ही खाता येईल, ट्राय करता येईल. तर नक्की बनवून बघा आणि कसं झालं आहे. रविवारी आता मी रेसिपी टाकणार आहे, तर सगळ्यांनी त्याचा आणि करून नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.